गणपती चालू आहे, उद्या ईद आहे.
4 दिवसानंतर बांधकामाला सुरुवात केली जाईल, तहसीलदार अभय घोरपडे. जनतेचा प्रश्न योग्य की अयोग्य, खासदार अमर काळे. अमरावती जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे तालुक्यातील अंजनसिंगी येथे प्रवासी निवाऱ्याला घेऊन अंजनसिंगी आणि परिसरातील नागरिकांनी चक्काजाम आंदोलन केले. अंजनसिंगी येथे ग्रामपंचायत मी घेतलेल्या ठरावाच्या ठिकाणी प्रवासी निवारा व्हावा यासाठी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या आंदोलनात वर्धा मतदारसंघाचे खासदार अमर काळे देखील सहभागी झाले होते. यावेळी आपले विचार व्यक्त करताना त्यांनी प्रशासनापुढे जनतेचा प्रश्न योग्य की अयोग्य असा प्रश्न उपस्थित करत अयोग्य असेल तर आम्ही आताच आंदोलन थांबवितो असे म्हटले. तहसीलदार अभय घोरपडे यांनी 4 दिवसानंतर महामार्ग क्रमांक 3000 वरील 300 वरील गट क्रमांक 149 या शासकीय जागेत ग्रामपंचायतने घेतलेल्या ठरावाला काही शासकीय अडचण येत नसल्यास बांधकामाला सुरुवात केली जाईल असे आश्वासित केले. 4 दिवस अतिक्रमण धारकांना अतिक्रमण काढण्यासाठी सांगण्यात येईल. अतिक्रमण धारक न मानल्यास सार्वजनिक बांधकाम विभागाला अतिक्रमण काढण्यासाठी सांगितले जाईल असे आश्वासन दिले. लक्षणीय बाब अशी की प्रवासी निवाऱ्यांचा प्रश्न मागील अनेक कालावधीपासून लटकला आहे. प्रवासी निवाऱ्याला घेऊन येथील उपसरपंच अवधूत दिवे आणि जयस्वाल कुटुंबात रक्तरंजित भांडण झाले आहे. या प्रकरणात उपसरपंच अवधूत दिवे यांसह त्यांचे 82 वर्षांचे वडील आणि 2 शिक्षण घेणाऱ्या मुलांवर गुन्हा दाखल झाला आहे आणि ते तुरुंगात आहेत. आज झालेल्या आंदोलनानंतर प्रस्तावित जागेत तहसीलदार यांच्या उपस्थितीत लेआउट टाकण्यात आले आहे. एकंदरीत पाहता प्रवासी निवाऱ्याच्या या प्रश्नाला आता राजकीय किनार मिळाल्याचे पाहायला मिळते आहे.
सांगा ना, आजच्या प्रवासी निवाराबद्दल जे आंदोलन झालं यासाठी आजची आपली भूमिका काय आणि आज तुम्ही ठोस निर्णय काय घेतलेला आहे?
आज अंजनसिंगीमध्ये जे बस स्टॉपच्या मागणीसाठी रास्ता रोको झालं, त्या अनुषंगानं प्रशासनाचा निर्णय घेतला की इथला जो लेआउट आहे तो आपण आता सध्या टाकून घेतलेला आहे. त्यानंतर आज भूमी अभिलेख विभाग 149 गट नंबर आणि 300 राज्य महामार्ग 300 याच्यातली शासकीय जमीन आयडेंटिफाय करून घेईल आणि ग्रामसभेचा जसा ठराव आहे त्याच्याप्रमाणे त्या लोकेशनला शासकीय जमीन असेल तिथं शासकीय जमिनीमध्ये एक 4 दिवसामध्ये अतिक्रमण हटवण्याची नोटीस दिली जाईल आणि अतिक्रमण हटवल्यानंतर किंवा जर हटवलं नाही तर PWD विभाग अतिक्रमण काढून घेईल आणि त्या ठिकाणी बस स्टॉप बांधकाम सुरू करण्यात येईल.
आणि बसस्टँडचं बांधकाम हे किती दिवसात चालू करण्यात येईल? कारवाई झाल्यानंतर
अतिक्रमण हटवल्यानंतर बस स्टँडचं बांधकाम लगेच सुरू करता येईल.
तरी अंदाजे किती दिवसात? 2 दिवसात, 8 दिवसात, 15 दिवसात, महिन्याभरात?
एक 5 दिवसानंतर PWD विभागाने दिलेलंच आहे की अतिक्रमण क्लिअर झाल्यानंतर
म्हणजे 4 दिवसानंतर अतिक्रमण हटवल्यानंतर 5 दिवसानंतर बसस्टँडचं काम चालू होईल. धन्यवाद.
तहसीलदार साहेब यांना वारंवार भेटूनही आमच्या म्हणजे जो प्रश्न आहे त्याचा मार्गी लागलेला नाही आहे. आणि विषय असा झाला की इथे जे BNC वाले सर आले होते त्यावेळेस जे आमचे उपसरपंच अवधूत दिवे आहे, मी गावात नसताना मी त्यांना फोन केला आणि त्यांना सांगितलं की तुम्ही पाहणी करासाठी ते सर लोक आलेले आहे, त्यांना फक्त बस स्टॉपची जागा दाखवून दे. ते इथं आले असता त्यांच्यावर कोयत्यानं हल्ला झाला आणि त्यांना कोयत्यानं हल्ला झाला. आणि आज ते बस स्टॉप, त्यांना दोन मुले आहे, जे एक मुलगा MBA करत आहे आणि एक इंजिनिअरिंगला आहे. त्या मुलांचं काय विषय आजचा असा आहे की जिथं बस स्टॉप आहे आमचं तिथंच झालं पाहिजे. त्यासाठी आज महिला गावातले सर्व मान्यवर इथे हजर झालेले आहे. आणि आता जी चर्चा झाली त्यातून त्यांचं म्हणणं असं पडलं की आम्ही आज फक्त लेआउट टाकून देतो.
खाली बसा, खाली बसा, सर्वांनी खाली बसा.
आंदोलन आम्ही 2001 मध्ये केलं होतं.
सर्वांनी आपापल्या जागेवर खाली बसा.
आणि ज्यांच्यावर हल्ला झाला, जे जयस्वाल त्यांच्या भावाचे जे आता आरोप लावला आहे का त्यांनी कधी नोटीस दिला नाही, काय सांगू शकता?
सर्वांनी शांततेत खाली बसा. चर्चा चालू आहे, मार्ग निघत आहे, शांततेत खाली बसा.
तर हे नोटीस द्यायचं काम आमचं नाही आहे सर, BNC आणि शासकीय जे कार्यालय आहे त्यांचं आहे. आता त्यांच्याशी चर्चा झाली, त्यांचं म्हणणं हे पडलं की आम्ही काही आज लेआउट पाडतो आणि नंतर कारवाई करू.
लेआउट पाडलाय आता.
लेआउट पडलाय सर.
आता काय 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 म्हणणं आहे का दोन्ही तरफचे पाहिजे का कोणी म्हणतं एका तरफचं, हे कसं काय?
आम्हाला दोन्ही बस स्टॉप पाहिजे, दोन्ही लेआउट पाहिजे
मग तुम्ही तुमच्याकडे एका तरफचा लेआउट झाला, एका इकडे टाकला नाही, याच्यावर काय?
सर. दोन्हीकडे लेआउट टाकलेलं आहे आणि याच्या आधी इथे खड्डे केले गेले, लेआउट टाकलं गेलं, मटेरियल आलं, पण समोरच्या व्यक्तीनं ते रात्री
सर्वांनी शांततेत आपापल्या जागेवर खाली बसा बरं. चर्चा चालू आहे, सर्वांनी आपापल्या जागेत खाली बसा. रोड बसा, त्या शेड मधले सर्व रोड.